मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
पश्चिम बंगाल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर संघमित्रा सरकार आपल्या टीमसह कैलासवासी मोतीराम दलाल ट्रस्ट संचलित आजीबाई शाळा फांगणे येथे खास भेट देण्यासाठी आल्या होत्या. शाळेतील सर्व आजीबाईंना त्यांनी छत्र्यांची महत्त्वपूर्ण भेट दिली. शाळेच्या शिक्षिका शीतल मोरे आणि योगेंद्र बांगर सर यांनी त्यांचे स्वागत केले. आजींच्या कविता हा अत्यंत गाजलेला काव्यसंग्रह त्यांना यावेळी भेट देण्यात आला.
हा माझा गाव. माझं संपूर्ण जीवन मी इथंच जगले. माझी मुलं, माझ्या मुलांची मुलं सगळे इथेच. हे माझं घर आणि हेच माझं जग.
हा माझा आणि माझ्या आजीचा गाव. मला माझा गाव खूप आवडतो. सगळं खूप छान आहे इथे. ही माझी आजी, ती खूप म्हातारी आहे. मी आणि आजी आम्ही सोबत तयार होतो. गावात पण सोबत चालतो. मी तिला चालायला मदत करते. आजी म्हणते की ती जेव्हा माझ्या वयाची होती तेव्हा शाळा नव्हती, पण आता आहे शाळा. नाही नाही नाही, माझी नाही, माझ्या आजीची शाळा. ह्या आजीची शाळा आणि ह्या आणि ह्या आजीची शाळा.
चला चला जाऊ बाई आजीबाईच्या शाळेला, पाटी आणि पेन्सिल घेऊन जाऊ शिकण्याला.
अडाणी मी गोळाबाई, मन माझं उदासीन. हुर हुर वाटे बाई कधी मी शिकेना. बुक दिले नवे कोरे वाचायला हातात, डोळे असून वाचायला मला नाही येत. गणेशाची कृपा किती पण सुटला पुला, जाते आता शिकण्याला कामधंदा संपला. आजीबाईची शाळा चालू झाली फांगणे गावाला. चल ग सकू चल ग ठकू लिहू आणि शिकू शाळेला.
चल ग सकू चल ग ठकू लियन शिकू शाळेला.
गावाला मी जाते कोण्या मोटारीत समजना, पाटी आहे तिच्यावर वाचायला येईना. पहिली माझी ओवी ग गणराया गाईना.
दे दे बुद्धी चांगली शाळेत जाईन.
मी जेव्हा आजी होईन ही शाळा नसायला पाहिजे, कारण जर सगळी मुले शाळेत गेली तर आजीबाईच्या शाळेची गरजच असणार नाही.
आता मी तयार आहे. देव दरबारी मला जेव्हा विचारणार तुम्ही काय केले तुमच्या मानव रूपामध्ये, तर मी सांगू शकेन की मी शिकली, मला सही करायला येते, आता मी तयार आहे. असे गरजुनी विद्या शिकण्या जागे होऊन झटा, परंपरेच्या बेड्या तोडुनी.
शिकण्यासाठी उठा, शिकण्यासाठी उठा, शिकण्यासाठी उठा.